पेणमधील साखरचौथ गणरायाचा विसर्जन सोहळा जल्लोषात संपन्न. पेण शहरात आणि ग्रामीण विभागात दीड दशकापासून साखरचौथ गणेशोत्सव साजरा केला जातो. शहरातील अष्टविनायकाचा राजा, ओरिजिनल अष्टविनायकाचा राजा, कुंभारआळीचा राजा, बामगुडे आळीचा राजा, वक्रतुंड मित्रमंडळाचा राजा, चिंचपाडा राजा, कौंडाळ तळ्याचा राजा, समृद्धीचा राजा, महाकाली मित्रमंडळाचा गणपती विसर्जन मिरवणूक सोहळा पाहण्यासाठी पेणमध्ये गर्दी पाहायला मिळाली. विसर्जन मिरवणुकीत मंडळाच्या सदस्यांसह नागरिकांचा उत्साह पाहायला मिळाला. डीजे, लाइटिंग, फटाक्यांची आतिषबाजी, बँजो, नाशिक ढोल, खालूबाजा वाजयंत्री, भजनी मंडळांची भजने, महिला भगिनींचा पारंपरिक साज शृंगार आणि बच्चे कंपनीने डीजेच्या तालावर नाचून जल्लोष साजरा केला. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.